मानलं बरं का तुम्हाला. अहो तुम्ही जे काय ठरवलं ना तसंच्या तसं तुम्ही करून दाखवलं. चांगलं नाक ठेचलं ते आगावपुरीच.
आता भावसार फॅमिलीशी पंगा घ्यायची काय किंमत असते हे तिला चांगलंच कळलं असेल.
यापुढं आमच्या विरोधात एक सुद्धा बातमी द्यायची हिंमत करणार नाही ते. भाऊसाहेब, लय मोठं काम केलं तुम्ही. अहो माझ्या डोक्याचं टेन्शनच घालवलं.
ओ महादेवराव, आम्ही तुम्हाला आधीच म्हटलं होतं, या भाऊसाहेब घोरपडेकडे एखादं काम आलं की ते होणार नाही हे शक्यच नाही. हो, आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, लोकांच्या कल्याणासाठी प्रयत्न करणे आमचं कर्तव्य आहे. आणि त्यातून तर तुम्ही अगदी सर्वात जवळचे आमच्या, मग आम्ही तुमच्यासाठी एवढंही करणार नाही. <laughs>
हो पण भाऊसाहेब, ती पोरगी दामिनी देशमुख ती जरा जास्तच आक्रमक झाली होती. नाही तिच्या त्या बातमीमुळे हे प्रकरण आणखीन चिघळेल का काय याची मला भीती वाटत होती.
अहो त्या पत्रकारांना काय आरडाओरडा करायचा तो करू देत, काय बोंबलायचं ते बोंबलू देत, पण त्यांची ताकद ती केवढीशी आपल्या एवढी थोडीच आहे. अहो आपल्या बरोबर कार्यकर्ते आहेत, आपल्या लोकांचा पाठिंबा आहे, आणि याच गोष्टी करता आम्ही कार्यकर्ते पोसत असतो. आम्ही एक आदेश दिला की हे कार्यकर्ते कुठेही धावायला तयार असतात. <laughs> कुठे फोडाफोडी करा, कुठे आंदोलन करा, कुठे मोर्चा काढा, कार्यकर्ते तयार आमचे. <laughs>
आता या मोर्चानंतर सुराज्य चॅनल आपल्या विरोधात बोंब ठोकणार नाही एवढी मात्र मला पक्की खात्री झाली. भाऊसाहेब, खरंच तुमचं मनापासून आभार आहे.
अहो तुमच्या निमित्ताने आम्हाला त्या दामिनी देशमुखचा जुना हिशोब चुकता करता आला बघा, आणि त्याचा जास्त आनंद आहे. <laughs> आणि हो, निवडणुका जवळ येत आहेत, तुम्हाला आमचे आभार मानायचे असतील तर नेहमीपेक्षा जरा जास्तच निधी द्या पार्टी फंडासाठी.
अरे भाऊसाहेब, तुमच्यासाठी ना देणार म्हणजे नक्की देणार, तुम्ही काळजीच करू नका. तुम्ही आमच्या प्रत्येक पावलावर आमच्या पाठीशी असता.
हे बघा, तुम्ही जेवढा जास्त हात मोकळा सोडाल ना तेवढा जास्त ताकदीने आमचा हात तुमच्या पाठीशी राहील, हे लक्षात असू द्या. आता तर फक्त मोर्चा झालाय, पण त्या पोरीचं कापलेलं नाक कधी बघायला मिळतं ना असं झालं आम्हाला.
काय ग, सरप्राईज आहे सांगून प्रवीण गेलाय, अजून पत्ताच नाही त्याचा. तू तरी सांग आता काय ते.
मला पण काही नाही माहितीये. म्हणजे आता येतीलच ना ते, आल्यावर कळेलच.
अगं हो, पण तुझ
नाही ऐक ना, आता एवढा वेळ थांबलोय ना, आणखी थोडा वेळ थांबू ना, बघूया काय म्हणतंय.
आई, बाबा कधी येतील?
येतील बाळा, थांब.
मायलेकींचं काहीतरी प्लॅनिंग दिसतंय. हा, कालपासून बघतेय मी. तुम्हाला दोघींना सरप्राईज माहितीये ना आधीपासून? हा काय ग?
आई बाबा चला.
ये आपली कार आली, ये आपली कार आली.
प्रवीण, अरे तू सरप्राईज सरप्राईज म्हणत होतास, ते हेच सरप्राईज?
हो, हेच ते सरप्राईज.
अरे एकदम मोठाच धक्का दिलास तू आम्हाला.
थांग पत्ता सुद्धा लागून दिला नाही तुम्ही. आणि ही चिमुरडी ही पण तुम्हाला सामील. <laughs> उंदराला मांजर साक्षी. <laughs> हा, काय झालं?
नंदा.
म्हण चुकली.
नाही नाही, आयुष्यात पहिल्यांदा बरोबर म्हणालीस.
इशिता, दामिनी, या या या, लवकर या लवकर या. अगं आमची नवीन कार बघा ना.
तुम्हाला सरप्राईज म्हटलं होतं ना, ते हेच.
वाव,
मस्त आहे हा car. Congratulations. Thank you.
Thank you.
खरंच खूपच छान आहे कार. अभिनंदन तुम्हा सगळ्यांचं.
Thank you. Colour किती छान आहे ना. वैशाली, जरा आधी कल्पना द्यायचीस ना ग मला, मी आरतीचं तबक तयार केलं असतं.
आहे, सगळं तयार आहे. थांबा आले.
प्रवीण, मोठंच धाडस केलंस तू एकदम. हा?
तसं काही नाही बाबा, कंपनीकडून लोन मिळत होतं, म्हटलं विचार करायला काय हरकत आहे. बरं, कार कशी आहे?
उत्तम आहे, बेस्ट.
एकदम मस्त. आणि मी काय करते आता, त्या पाटील वहिनींना घेऊन येते जरा आपली नवीन कार दाखवायला. त्यांच्याकडे कार आहे तर किती भाव खात असतात त्या. आणि
चला आपण आता मस्तपैकी एक राऊंड मारून येऊ.
हा
आता
हा, आत्ता लगेच. त्याला काय होतंय? चला चला चला.
ए इशिता, दामिनी, तुम्ही पण चला.
हा.
I am ready.
नाही नको, तुम्ही जा, मला थोडं अर्जंट काम आहे.
अहो, मी काय म्हणते, आपण नंतर कधीतरी जाऊया का? आता आधी सगळ्यांना नीट गाडी बघून घेऊ दे.
बरं चालेल.
चला. चालेल चालेल.
आपल्याला लवकरात लवकर सरपोतदार सरांशी याविषयी बोलायला लागणार.
हो, जे झालं ते खरंच खूप वाईट झालं. म्हणजे याआधी असं कधी आमच्या चॅनलमध्ये घडलं नव्हतं. नाही, माघार तर कधीच घ्यावी लागली नव्हती, कारण आम्ही नेहमी दक्ष असायचो. पण या वेळेला खरंच काहीतरी चुकलंच आहे. एनिवे, तुम्ही एवढा काळजीने फोन केला त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. हो हो, नक्की सांगेन काय मदत लागेल. Thank you so much.
Sir, sir मला बोलायचंय तुमच्याशी. सर, सर मला महत्वाचं काहीतरी सांगायचंय, प्लीज ऐकून घ्या ना सर.
दामिनी,
तुला जे काही सांगायचंय ते आम्हाला सांग.
माझं सरांशी बोलणं गरजेचं आहे. त्यांचे काही गैरसमज झाले ते दूर करायचे आहेत मला.
हो हो, त्यांचा गैरसमज झाला होता. म्हणजे या ऑफिस मधली सगळ्यात विश्वासू व्यक्ती तू आहेस असं त्यांना वाटत होतं, पण तू बघ काय करून ठेवलंयस.
दामिनी, सर खूप चिडलेत तुझ्यावर. आत्ता त्यांच्याशी बोलायला जाऊच नकोस तू. आत्ता त्यांच्यावर खूप प्रेशर आहे.
आणि या सगळ्याला जबाबदार तू आहेस. Do you get it?
चल मोनिका.
मी तुला सांगतोय ना, ह्या केसमध्ये खूप घोळ आहे, त्यामुळे आपल्याला खूप व्यवस्थित तपास करायला लागणार आहे.
या प्रकरणात त्यांच्यावर केलेले आरोप आम्ही मागे घेत आहोत. या प्रकरणातील सर्व बाजू नीट समजून घेऊनच यापुढील बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. या आरोपांबद्दल मी दामिनी देशमुख व्यक्तिशः दिलगिरी व्यक्त करते.
जन जन का रखे ध्यान, टीबी मुक्त भारत अभियान.
जब सुरक्षित हैं वे लोग।
Every TB patient best at the very first opportunity.
स्वास्थ्य एवं परिवार कल्याण मंत्रालय द्वारा जनहित में जारी।
वो सिंगर जिनकी आवाज की रेंज थी बहुत ऊंची,
नीले गगन के तले धरती का प्यार पले।
वो गायक जिन्होंने बड़े बड़े सिंगर्स के दौर में बनाया अपना एक अलग मुकाम
इन हवाओं में, इन फिजाओं में,
और जिनकी आवाज को आज तक कोई कॉपी नहीं कर सका।
आधा है चंद्रमा रात आधी।
जी हाँ, यूनिक आवाज के मालिक लेजेंडरी सिंगर महेंद्र कपूर जी की जिंदगी से जुड़े कुछ दिलचस्प किस्से जानने के लिए देखिए रंगोली।
है प्रीत जहाँ की रीत सदा, मैं गीत वहाँ के गाता हूँ।
रंगोली प्रसारण दर रविवारी दुपारी 12 वाजता, दर गुरुवारी दुपारी 2:30 आणि रात्री 8:30 वाजता Doordarshan Sahyadri वाहिनीवर.
संस्थेचं रजिस्टर एकदा पुन्हा जरा चेक करा हा, आणि थोडी काळजी घ्या, ठीक आहे? देवयानी, तुम्ही जा. काय ग, कशी आहेस?
मजेत.
आहेस कुठे आजकाल, दिसतच नाहीस. म्हणजे त्या दिवशी आपण तुझ्या कॉलेजमध्ये भेटलो, त्यानंतर गायबच आहेस, दिसलीच नाहीस.
अरे काय नाही, सध्या हीच गडबड चालू आहे, कॉलेज, परीक्षा आणि
आणि आलंय आलंय माझ्या सगळं लक्षात आलंय. तुमच्या त्या सुदर्शन चक्राने तुमचा योग्य वेध घेतलेला आहे.
काय रे दादा, तू पण ना.
काय ग शहाणे, तुझ्या माईंना त्याला भेटवलंस तू? माझी भेटच नाही झाली, मी बघितलंच नाही त्या मुलाला.
हो, मी ना तुझी लवकरच भेट घालून देईल. अरे त्या दिवशी ना डिपार्टमेंटच्या नावावरनं तुझा खरंच गैरसमज झाला होता. तू चुकून दुसऱ्याच डिपार्टमेंटला गेला होतास. अरे त्याने दुसऱ्याच दिवशी मला त्याच्या संस्थेचं लेटर हेड सुद्धा दाखवलं.
अगं हा ठीक आहे, मी जनरल चौकशी करत होतो तुझ्या काळजीपोटी.
सुदर्शनचे आईवडील सुद्धा लवकरच इथे येणार आहेत, तो कळवेल आपल्याला नक्की.
अरे वा, चांगली गोष्ट आहे की, म्हणजे त्या निमित्ताने आपण सगळेजण एकदा भेटूया. बरं, तू माईला सांगितलंस का हे?
नाही, आज सांगते.
सांग, तिला सुद्धा आनंदच होईल ग. आणि कसं आहे ना, तुझं सगळं चांगलं झालेलं बघायला आवडेलच ना आम्हाला. हा सुदर्शन आहे, ह्याला कुठेतरी बघितलंय मी, कुठे ते आठवत का नाहीये मला.
हॅलो, बोल ना सुदर्शन.
कुठे आहेस तू?
अरे नाही, संस्थेतच आहे, नाही गेले कॉलेजला अजून.
अच्छा, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे.
बरं आले दादा मी. अरे मी काय म्हणतेय,
कांबळे, किती वेळ थांबलोय मी? आणि ज्या कामासाठी गेलेलास ते काम झालं का?
साहेब, ज्या कामासाठी गेलो होतो ना ते कामच नाही झालं ना.
कांबळे, सुवर्णा भावसारचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आत्ता मिळणं किती इम्पॉर्टंट आहे माहिती आहे ना तुला? आणि तो रिपोर्ट चेंज झाला हे फिक्स आहे. आणि तुझी तर ओळख होती ना हॉस्पिटलमध्ये, मी करतो तुमचं काम असं सांगून गेलेलास.
साहेब खरं आहे तुमचं, पण आतमध्ये वेगळाच झांगडगुत्ता चालू आहे साहेब, मला पण काही समजून नाही राहिलं.
काय झालं जरा नीट सांग.
साहेब, सुवर्णा भावसारचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आधीचा वेगळा होता, नंतरचा वेगळा होता, ही खबर पक्की आहे, मला माझ्या माणसानं सांगितले. पण साहेब, तिचं पहिलं पोस्टमॉर्टम ज्या डॉक्टरने केलं ना ते डॉक्टरच गायब आहे.
डॉक्टर गायब आहे म्हणजे कुठे गेलाय?
हा साहेब, तो लंबी सुट्टी घेऊन कुठं गावाला गेलाय असं मला सांगितलंय.
कांबळे, मी तुला सांगतोय ना, ह्या केसमध्ये खूप घोळ आहे, त्यामुळे आपल्याला खूप व्यवस्थित तपास करायला लागणार आहे. आणि म्हणूनच मी दामिनीला पण काळजी घ्यायला सांगितले. काय? चला.
PSI Meghraj Desai हा इथे काय करतोय? आता याचे नवीन काही उद्योग तर सुरू नाही आहेत ना? नाही, याचा काही भरोसा नाहीये. पाटील, पाटील, आता यापुढे या प्रकरणात ना तुम्हाला जास्त काळजी घ्यावी लागणार आहे.
दामिनी, तू तुझ्या निर्णयावर ठाम आहेस. तुला खरंच हे करायचंय?
माझ्याकडे काहीच पर्याय नाहीये रोहन.
हे बघ दामिनी, पुन्हा विचार कर. तुम्हाला सांगितलंय की सरपोतदार सरांनी तुझं म्हणणं नाही ऐकून घेतलं, पण तरीही मला वाटतं की एवढा फास्ट डिसिजन घ्यायला नको. आपण थोडं थांबू शकतो.
मी थांबले होते रोहन, पण आता नाही थांबता येणार. माझ्यामुळे चॅनलच्या टीमला, सरांना काही त्रास व्हावा असं नाही वाटत आहे मला. तू कॅमेरा ऑन कर.
रेडी?
रेडी.
मुंबईतल्या सीतानगर भागात राहणाऱ्या सुवर्णा भावसार या विवाहित महिलेच्या आत्महत्येच्या प्रकरणात रोज नवीन घडामोडी घडतायत. त्यातल्या सगळ्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तिच्या आत्महत्येसाठी तिच्या सासरची मंडळी जबाबदार आहे असा आरोप तिच्या आईने केला होता. त्यात मात्र आता काहीही तथ्य नसल्याचं तिच्या वडिलांनीच सांगितलंय. त्यामुळे आता या आरोपांनाही काहीही अर्थ राहिलेला नाही. दोन्ही बाजू नीट समजून न घेता योग्य पुरावे नसताना आम्ही जी बातमी दिली त्यामुळे भावसार कुटुंबाला प्रचंड मानसिक त्रास सहन करावा लागला. त्यांची बदनामी झाली, त्यांच्यावर टीका झाली. त्यांना झालेल्या त्रासाबद्दल आम्ही दिलगीर आहोत. या प्रकरणात त्यांच्यावर केलेले आरोप आम्ही मागे घेत आहोत. या प्रकरणातील सर्व बाजू नीट समजून घेऊनच यापुढील बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. या आरोपांबद्दल मी दामिनी देशमुख व्यक्तिशः दिलगिरी व्यक्त करते. वेगळ्या बातम्यांसह पुन्हा भेटूच. मी दामिनी देशमुख, सुराज्य चॅनल.
मला वाटतंय आपण लवकरच इथून निघून जाऊयात, तर आपल्याला शांतपणे राहता येईल.
परवा मी इथे आले होते ना, तेव्हा टेबलवर एक कटिंग बघितलं. त्यात सुवर्णाच्या लग्नाचा फोटो होता आणि त्या फोटोमध्ये एक मुलगी होती, ती आमच्या कॉलेजला होती. कोण मुलगी होती ती? ईश्वरी.
आमचे हे आमची ही. आजच्या कार्यक्रमात भेटूया प्रसिद्ध अभिनेते डॉक्टर गिरीश ओक आणि पल्लवी ओक यांना. पुणे मुंबई पुणे या प्रवासामध्ये डॉक्टरांची तुझी भेट झाली असं तू बोललीस, मला सांग ना काय झालं नक्की?
ॲक्च्युली खरंच गमतीशीर आणि अनबिलिव्हेबल अशी स्टोरी आहे.
आपकी हसीन रुख पे आज नया नूर है.
आ हा हा हा,
टेस्टिंग पिरियडमध्ये जास्त त्रास तिला होणार होता, कारण ही जसं म्हणाली तसं की तो डिफरन्स आणि हे सगळं सेलिब्रिटी मी असणं, तर ह्याच्यातून जायला खूप मी या कार्यक्रमाद्वारे मी एक छान मला प्लॅटफॉर्म मिळाला असं मी म्हणतो की ज्यातनं हे लोक जात असतील त्यांना हे करेक्ट कळेल की मी काय.
प्रश्नच नाही. वा वा वा, हो. आमचे हे आमची ही.
दर शुक्रवारी दुपारी 2:30 वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.
गरजे मराठी छत्राखाली जमुया सारे माय मराठी, एकमेका साथ देऊनी नारा गरजवू गरजे मराठी. ज्ञानोपासना.
ज्ञानार्जन ज्ञानदान बाणतो मराठी, संस्कारे ही नटली सजली माय बोली आमुची मराठी. गरजे मराठी, गरजे मराठी, विश्वाच्या गाभारी गरजे मराठी.
गर्जे मराठी प्रस्तुत विश्वाच्या गाभारी गर्जे मराठी, दर रविवारी संध्याकाळी 7:30 फक्त Doordarshan Sahyadri वाहिनीवर.
तांबड्या कुशीत पाऊस शिरावा आणि मातीतून अंकुर फुटावा, जातीवंत बियाणांची उत्पत्ती, शेतीचे नवनवीन तंत्रज्ञान, अनुभवी तज्ज्ञांद्वारे कृषी व्यवस्थापनाचे तंत्रशुद्ध मार्गदर्शन आणि तरुणाईचा शेतीकडे वाढता कल, उत्साह आणि त्यातून शेतीपूरक उद्योगाला मिळालेली चालना यासंबंधीची परिपूर्ण माहिती देणारा कार्यक्रम कृषी दर्शन. प्रसारण सोमवार, बुधवार, शुक्रवार सायंकाळी 6 वाजता आणि पुनःप्रसारण सोमवार, मंगळवार, गुरुवार सकाळी 6 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
येस, फायनली फायनली दामिनीला माफी मागायला लागलीच. ज्या चॅनलमध्ये ही ज्युनियर रिपोर्टर असून सुद्धा स्वतःचीच मर्जी चालवते, बॉसला वशिला लावते आणि सिनियर्सच्या ऑर्डर्स फॉलो करत नाही, आज त्याच चॅनलवर माफीचा व्हिडिओ पोस्ट करावा लागला. अगदी माझ्या मनासारखं झालंय दामिनी. आता तू बघ, मी तुला माझ्या तालावर कशी नाचवते.
तुम्ही असं का सांगितलं पत्रकारांना? स्वतःच्याच मुलीच्या बाबतीत असं निष्ठुरपणे कसं वागू शकता तुम्ही? तुम्हाला तिच्याबद्दल काहीच वाटत नाही का हो?
हे बघ, मी जे केलंय ते योग्यच केलंय. तू मला शिकवू नकोस.
नाही, मला ह्याचं उत्तर मिळायलाच पाहिजे. आजपर्यंत बऱ्याचदा अडवलेत तुम्ही मला. मी सुवर्णासाठी धडपड करते, ती पत्रकार मुलगी प्रयत्न करते, पण तुम्ही एखाद्या परक्या माणसासारखं वागताय.
हो, वागतोय मी परक्यासारखं. स्वतःची मुलगी गेली त्याचं दुःख नाहीये मला. तिने काय काय सहन केलं याबद्दल काही खंत वाटत नाहीये मला. दोषी माणसांना शिक्षा करायची इच्छा नाहीये माझी. बस झालं, झालं तुझं समाधान.
तुला कळत नाहीये का नंदिनी? अगं मी हे सगळं तुमच्या काळजीपोटीच करतोय.
म्हणजे मला नीट काय ते सांगा.
हे बघ, आपली पोटची मुलगी गेलीये, दुर्दैवी जीव तो. तिच्याबद्दल काय काय घडलं ना सगळं मला माहिती आहे. पण नंदिनी, आपण हे कोणासमोर बोलू शकत नाही का? आपण कोणाचं नाव घेतलं ना तर त्याचे परिणाम काय होतील हे तुला कळत नाहीये, पण मला त्याची पूर्ण कल्पना आहे. मला तुझी, आर्यनची, दोघांचीही काळजी वाटते ग. ताई, या वयात धक्के सहन करण्याची ताकद नाही उरली आहे माझ्यात. तुम्हाला घाबरट म्हण, भेकड म्हण, कणा नसलेला म्हण, काही म्हण, पण कुणाच्या विरोधात जायची इच्छा नाही आता. मला वाटतंय आपण लवकरच इथून निघून जाऊयात, तर आपल्याला शांतपणे राहता येईल.
दामिनी, अगं काल तू घाईघाईत निघून आलीस, पेढे सुद्धा द्यायचे राहिले म्हणून आज परत आले पेढे द्यायला. हे घे.
ए मस्त आहे हा तुमची गाडी. आता मी माझ्या चॅनलसाठी तुमच्या गाडीचा एक व्हिडिओ बनवेल. तू बोलशील ना त्यात?
हो बोलेन ना. ए पण मला गाडी नाही चालवता येत.
चालवायची नाही ग, अशी नुसती बसून ऍक्शन करायची, बाकीचं सगळं मी मॅनेज करेन.
हा मग ठीक आहे. आपण मग हवं तर तुझ्या लाडक्या काकूंनाही सांगते मी.
नाही नको, एकदा आल्या होत्या त्या व्हिडिओमध्ये, ते अजून चांगलंच लक्षात आहे माझ्या.
बरं, आता जे सांगायला आले ते विसरायच्या आधी तुम्हाला सांगते. आज संध्याकाळी आपण आपल्या कार मधून चक्कर मारायला जायचंय. हा ए दामिनी, आज ऑफिस मधून लवकर ये. हा
सॉरी ताई, आज नाही जमणार मला, थोडं काम आहे.
दामिनी, मला माहितीये तुझा मूड नाहीये. तुमच्या चॅनेलच्या न्यूज बघितलेत मी. त्या सुवर्णाच्या न्यूजवरून खूप काही झालंय, आलंय माझ्या लक्षात. तू काळजी घे हा. आणि हो, आणखी एक सांगायचं होतं. परवा मी इथे आले होते ना, तेव्हा टेबलवर एक कटिंग बघितलं. त्यात सुवर्णाच्या लग्नाचा फोटो होता आणि त्या फोटोमध्ये एक मुलगी होती, ती आमच्या कॉलेजला होती.
कोण कोण मुलगी होती ती?
ईश्वरी.
सगळी इन्फॉर्मेशन नीट काढायची आणि फक्त मला येऊन सांगायचं, कळलं?
हो मॅडम, आजच कामाला लागतो.
कोणाला संशय येईल असं काहीही वागू नकोस.
तसं काही होणार नाही मॅडम, मी काळजी घेतो.
सुवर्णा राजेंद्र भावसार ही डायरी दामिनीला द्यायला हवी. तिला नक्कीच तिचा उपयोग होईल.
दामिनी दामिनी दामिनी, सत्यता शोधण्या घेऊनी लेखणी जाहली दामिनी, मूर्त दामिनी दामिनी.